उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे धरणे आंदोलन. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना परभणी जिल्ह्याच्या वतीने शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्राम ग्रामीण जीवनज्योती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या सक्षम पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्याचा प्रमुख मागणीसाठी हे धरणे आंदोलन करण्यात यावे आले. यावेळी उमेद महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व महिला, पुरुष अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या परभणी जिल्ह्यातील तसेच स- संपूर्ण महाराष्ट्रातील अ, उमेद अभियानातील सर्व कर्मचारी हे आजपासून अ, काल कालपासून अ, आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत. वेगळ्या ठिकाणी आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की आज जे उमेद अभियान जे आहे, महाराष्ट्र राज्य अ, ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जे की ग्रामविकास विभागाअंतर्गत चालवल्या जाते, या या ठिकाणी चौऱ्याऐंशी लक्ष महिलांचं सक्षमीकरण करण्याचं आम्ही काम करत आहोत. आणि या ठिकाणी I C R P आणि तीन हजार कर्मचारी हे उमेद अभियानासाठी वाहून घेतलेले आहेत. तर आमची मागणी अशी आहे की या ग्रामविकास विभागाअंतर्गत जशा पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर ज्यांची स्वतंत्र विभाग आहे महिला बाल विकासचा, तशाच पद्धतीने आमच्या सर्वांचा उमेद अभियानाचा सुद्धा एक स्वतंत्र विभाग तयार करावा आणि आमच्या सर्वांना योग्य असा ह्या शासनानं न्याय द्यावा, अशी आमची सर्वात मोठी मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ह्या सर्व तीन हजार कर्मचारी व आमच्या I C R P यांना परमनंट करण्यात यावं, अशा प्रकारची ही मागणी आहे आमची. आणि हा लढा जो आहे तो आमचा कायमस्वरूपी चालणार आहे. आणि हा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही ग्रामीण भागातील महिलांची शाश्वत उपजीविका तयार करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो, पण आम्हाला जो सरकारकडनं जो न्याय आहे तो न्याय आम्हाला मिळवून देण्याचं काम करावा. बरेचसे आमचे कर्मचारी हे दहा ते अकरा वर्षापासून या अभियानामध्ये काम करतात आणि त्याचंच फलित म्हणून आम्हाला सुद्धा कुठेतरी एक न्याय मिळावा एवढी अपेक्षा आहे. आणि प्रमुख मागणी ही आमची अशी आहे की ही हा जो ग्रामविकास विभागानंतर आमचा उमेद हा विभाग एक स्पेशल विभाग करावा, एवढीच आमची प्रमुख मागणी.